तर सर्व स्वामी भक्तांना तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये Soul Journey with Shri Swami Samarth. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी माझ्या व्हिडिओमार्फत आध्यात्मिक प्रगतीचा मार्ग ह्याची माहिती पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असते. छोटे आणि सोपे उपाय जे तुमचं आयुष्य बदलू शकतात. तर आज जी मी माहिती देणार आहे ना ती आहे की महाशिवरात्री जी 15 तारखेला येत आहे, ठीक आहे, तुमच्या अडीअडचणींसाठी तुम्हाला कुठलं उपाय हे करणं गरजेचं आहे, काय शिवलिंगावरती तुम्हाला अर्पण करून कुठल्या गोष्टीची प्राप्ती तुम्हाला होऊ शकते ह्याची माहिती मी आज देणार आहे. त्या अगोदर आपण स्वामींना वंदन करूया आणि मग मी माझ्या माहितीला सुरुवात करते, ठीक आहे. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्रीपादराजम शरण प्रपद्ये. हर हर महादेव. एक वस्तू जी आपण अर्पण करतो देवांना, ठीक आहे, त्याचं खूप महत्त्व आहे. प्रत्येक वस्तूच्या मागे काही ना काही कारण आहे ती अर्पण करण्याच्या मागे, ठीक आहे, जे शास्त्रामध्ये लिहिलेलं आहे त्यानुसार, ठीक आहे. तर कुठल्या कुठल्या गोष्टी शिवलिंगवरती अर्पण केल्या आणि काय त्याची फलश्रुती आहे, काय हे मी आज सांगणार आहे, ठीक आहे. उचित वर पाहिजे असेल, जर तुमचं लग्न ठरत नसेल आणि जर तुम्हाला लग्नाची मनोकामना ठेवून जर तुम्ही जात असाल तर तुम्हाला ना गुलाबाची माळा किंवा मग गुलाब हे तुम्ही अर्पण करा शिवलिंगावरती, ठीक आहे. जर तुम्हाला नोकरीत काहीही अडचणी येत असतील, ठीक आहे, किंवा नोकरीत बदल हवा असेल तर तुम्हाला गोमती चक्र जे येतं ते तुम्ही अर्पण करू शकतात शिवलिंगावरती, ठीक आहे. तुम्हाला लग्न संबंधात खूप त्रास अडचणी येत असतील तर तुम्ही ऊसाचा रस शिवलिंगावरती अर्पण करू शकतात, किंवा ऊसाचा रस हा दोन गोष्टींसाठी तुम्ही अर्पण करू शकतात. तुमच्या कर्जासाठी तुम्ही अर्पण करू शकतात ऊसाचा रस, किंवा मग तुमची मॅरेज लाईफ जर खराब असेल किंवा मॅरेज लाईफमध्ये अडथळे असतील तर त्यासाठी तुम्ही ऊसाचा रस हा तुम्ही अर्पण करू शकता, ठीक आहे. ह्याच्या तुम्हाला चांगल्या संधी प्राप्त करायच्या असतील आयुष्यात, चांगली संधी तुम्हाला उपलब्ध करून घ्यायची असेल तर तुम्हाला काय करायचं जे असतं, ठीक आहे, गुलाबजल जे असतं ते तुम्हाला गंगाजलमध्ये मिसळून, ठीक आहे, गुलाबजल जे असतं ते तुम्हाला गंगाजलमध्ये मिसळून ते तुम्ही शिवलिंगावरती अर्पण करू शकतात, ठीक आहे. आणि जर तुमचे पैसे अडकलेले असतील, ठीक आहे, तर तुम्हाला मध हे अर्पण करायचं आहे. तुम्हाला 21 किंवा 51 वेळाला ओम नमः शिवायचा तिथेच बसून जाप करायचा आहे, ठीक आहे. तुमचे पैसे जर अडकलेले असतील तर. जर तुमच्या घरी आहे ना खूप क्लेश ताणतणाव असेल तर तुम्हाला काय करायचं माहिती आहे, अर्धनारेश्वरचे बघा इमेजेस पिक्चर्स येतात ते तुम्हाला आणायचे आणि तुमच्या नॉर्थ साईडला लावायचं आहे, ठीक आहे. नॉर्थ साईडच्या वॉलमध्ये ते लावा आणि त्याची तुम्ही पूजा आराधना करायला सुरुवात करा जर तुमच्या घरी खूप क्लेश ताणतणाव असेल तर, ठीक आहे. ह्याच्या व्यतिरिक्त जर तुमचं स्वास्थ्य खराब असेल तर आणि सतत तुमच्या मागे काही ना काही पीडा लागलेली असते स्वास्थ्यबद्दल, ठीक आहे, स्वास्थ्य संबंधित, तर तुम्हाला काय करायचं आहे, 5 मुखी रुद्राक्ष हे तुम्ही धारण करायला सुरुवात करा. आणि 5 मुखी रुद्राक्ष जर तुम्हाला धारण करताना येईल तर ते विकत घ्या आणि त्याची पूजा करायला तुम्ही सुरुवात करा, ठीक आहे. तुमच्या तुमच्या शारीरिक स्थितीवरती नक्कीच फरक पडेल. तुमचं स्वास्थ्य जे खराब होतं ते चांगलं होत जाईल. ठीक आहे. हे ज्या मुलांचं लक्ष लागत नाही अभ्यासात, तर तुम्ही बेलपत्र, 21 बेलपत्र घ्या. ठीक आहे. कच्चं दूध घ्या गाईचं. ठीक आहे. त्यांना हे अर्पण करायला लावा दर सोमवारी आणि मग तुम्ही त्यांना ओम नमः शिवायचा जाप करायला सांगा दर सोमवारी. ठीक आहे. तुमच्या मुलाचं जे कॉन्सन्ट्रेशन, जे अभ्यासामध्ये लक्ष नाही लागत आहे ते लागायला सुरुवात होईल. त्यानंतर पितृदोषाच्या निवारणासाठी तुम्हाला जलमध्ये काळे तीळ टाका आणि ते तुम्ही अर्पण करा. पितृदोषाच्या निवारणासाठी हा उत्तम उपाय आहे. ठीक आहे. जर तुम्हाला मुलाची प्राप्ती होत नसेल आणि मूल हवं असेल तर तुम्हाला काय अर्पण करायचं आहे शिवलिंगवरती? तुम्हाला फूल, बेलपत्र, चंदन हे अर्पण करायचं आहे. ज्या व्यतिरिक्त तुम्हाला पगडीही अर्पण करायची आणि देवाचा श्रृंगार करायचा आहे. जर तुम्हाला मूल प्राप्तीची इच्छा असेल तर. ठीक आहे. तुम्ही अर्पण करून बघा. जी जी तुमच्या एरियामध्ये ज्या ज्या एरियामध्ये तुमचे प्रॉब्लेम्स आहेत त्या त्या सगळ्या एरियांसाठी मी हे सांगितलेले उपाय आहेत, ते तुम्ही करून बघा. ती गोष्ट अर्पण करून बघा. खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या मी सांगितलेल्या आहेत, ज्या आपल्या घरी पण उपलब्ध असतात. मी कुठलेही असे उपाय सांगत नाही जे खूप महागडे असतील किंवा सोपे आणि साधे उपायच माझ्या व्हिडिओमध्ये सांगते, जेणेकरून ते तुम्ही पटकन करू शकाल आणि जे घरी उपलब्ध असतील गोष्टी त्यातूनच तुम्ही करू शकाल. ठीक आहे. तर म्हणून ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही करून बघा आणि तुमच्या जीवनात परिवर्तन आणा. हाच होता माझा व्हिडिओ. जर तुम्हाला महत्त्वपूर्ण माहिती भेटली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वस्थ राहा, स्वामींच्या नामात आपलं मन रमून राहा आणि कोटी कोटी धन्यवाद हा व्हिडिओ बघितल्याबद्दल.